हा इकडं धूर कसला वणवा लागला की काय, असं काही थोडं पेटलं की गावाकडं बोंबाबोंब होते. रात्री ठरवलं होतं सहा वाजता काय पण करून जावं लागणार शेतात. नऊ नंतर इतकं ऊन लागतंय, अंगाला जाळ आणि घामाने कपडे भिजून जातात. ठरवल्याप्रमाणे सहाचे सात कधी वाजले समजलंच नाही. तर आज मंगळवार होता. बाजूच्या दादाने आईशीला सांगितलं आज रेशन भेटणार आहे तर भात कापायला नको, पहिला रेशनवर नंबर लाव. आता शेतीची कामं चालू झाली आहेत तर लवकर रेशन देत आहेत. सकाळी नऊच्या अगोदर रेशन देत आहे असं समजल्यावर बाजूच्या दादाला घेतलं आणि रेशन दुकानावर आलेलो. आता लाडकी बहीण योजना आली म्हणून दिवाळीचा शिदा पण देणं बंद केली नाही. हे पण पोरांच्या नशिबी नाही. तांदूळ गहू घेतला, बोचका घेऊन घरी पोचला. रात्री बोललो होतो सकाळी लवकर जायचं, पण आज मंगळवार आमच्या गावाचा वार असल्याने रेशनवर जावं लागलं. नऊ नंतर शेतात जायचं म्हणजे सोबत पाणी बॉटल आणि एनर्जीसाठी कोकम सिरप पाहिजेच. समोरच आगीचा मोठा धूर दिसत होता. लोकांनी पण बोंबाबोंब सुरू केली. आता कोणी पेटवलंय रे? हे समोरून पाहायला गेलो तर भात सुकवण्यासाठी दोन ढीगभर लोकांनी गवत कापलेलं. इथं सापेला व्हायला नको म्हणून ते पेटवून दिलेलं बरं. त्यामुळे इतका आगीचा धूर झाला होता.